संकटे येतात, पण समाज पुरुष हा जर जागृत असला, लोकांच्यामधला आत्मविश्वास हा आपण वाढवला तर या देशात, या राज्यात अशा सगळ्या संकटाच्या काळामध्ये आपली जबाबदारी पार पाडण्याच्यासाठी लोक सहकार्य आणि साथ देत असतात. हे महाराष्ट्राचं वैशिष्ट्य आहे आणि तेच वैशिष्ट्य आपण जतन केलं पाहिजे. गेले काही दिवस अतिशय अस्वस्थ अशी आज दिसते. आणि दिवसाचे माझे सहा सात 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 तास हे वीज कसं नॉर्मल करता येईल, परभणीचा इश्यू कसा सोडवता येईल, आणखीन कुठं काय करता येईल याबद्दल डायलॉग करण्याच्याबद्दल ते चालू आहे. जेव्हा भावना एकत्र राहणारी माणसं आज एक प्रकारची शत्रुपणाने वागत आहेत. काही गावांच्यामध्ये एवढं दहशतीचं भीतीचं वातावरण आहे. आजच माझी इथे येण्याच्या आधी मुख्यमंत्र्यांची सविस्तर चर्चाही झाली आणि राजकारणात काही मतभेद असतील नसतील, पण हे चित्र महाराष्ट्रात होऊन द्यायचं नाही. काही झालं ते ऐक्य करायचंच. लोकांच्यातलं ही विद्वेषाची कल्पना जाईल कशी याची काळजी घ्यायची आणि ते काम कुणी एकटा दुकटा करू शकत नाही, मुख्यमंत्री एकटा करू शकत नाही. सर्व महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातले तुमच्यासारखे जाणकार या प्रश्नावर ज्यावेळेला विचारानं उभे राहतील आणि आपला विचार हा शेवटच्या माणसापर्यंत पोचवण्यासाठी काळजी घेतील, त्यावेळेला मला खात्री आहे की महाराष्ट्र हा नॉर्मल होईल. आज महाराष्ट्र पूर्वस्थितीवर आणायचा आहे, ही एक आव्हानाची स्थिती आपल्या सगळ्यांच्याच आहे आणि या सगळ्या कामामध्ये साहित्यिकांची लेखणी ही अत्यंत उपयुक्त ठरेल आणि त्या दृष्टीनं आपल्या सगळ्यांची साथ या संकटग्रस्त लोकांना संकटातून बाहेर काढण्यासाठी मिळेल अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी करतो.